गुड मॉर्निंग मित्रांनो. काल मार्केटमध्ये सगळ्यांचे म्हणजे सगळ्यांचे चेहरे बघण्यासारखे झालेले होते. <laughs> म्हणजे इतके पडलेले होते, इतके पडलेले होते की मला माझं सुद्धा आश्चर्य वाटत होतं. माझा सुद्धा चेहरा बऱ्यापैकी पडलेला होता काल सकाळी. आणि लक्षात आलं की आपला चेहरा जेव्हा जेव्हा पडलेला असतो तेव्हा तेव्हा शेअर घेण्याची आपली वेळ असते आणि आपण घेत असतो. काल सुद्धा मी माझ्या पोर्टफोलिओच्या 2.5% शेअर विकत घेतले. 2.5% का घेतले? तर माझा पोर्टफोलिओ ऑलरेडी 77.5% भरलेला आहे. आता तो 80% भरलेला आहे. जर यदाकदाचित मार्केट क्रॅश झालंच तर त्याच्यासाठी दोन टप्प्यात काहीतरी पैसे ठेवायला पाहिजे. त्याच्यामुळे मी अजूनही 20% हातात ठेवलेले आहेत. बाकी सगळे पैसे माझे इन्व्हेस्टेड आहेत. तर काल माझी छान खरेदी झाली. एक मला 600चा शेअर होता, तो मला 500 रुपयात मिळाला. म्हणजे एक्झॅक्ट फिगर नाही आहे ही, आसपासची फिगर आहे. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे 100 रुपये स्वस्तात मिळाला. त्याच्यामुळे माझी सरासरी धबदिशेने खाली आली. शेअर खूप चांगला आहे. तर अजूनही काही शेअर्स मला मिळाले. IT मधले 2 शेअर्स मला मिळाले. त्याच्यानंतर फायनान्समधला एक शेअर मला मिळाला. तर फायनान्समधले शेअर शोधणं हे थोडंसं मुश्किलीचं काम आहे. आपण आत्तापर्यंत कन्झम्पशन पाहिलं, FMCG पाहिलं. FMCG तर काल खाली होतं. काल होतं का खाली? नाही, काल खाली नव्हतं FMCG. Sector खाली होता, पण पर्टिक्युलर जे चांगले चांगले शेअर्स होते ते खाली नव्हते. पडलेले होते पण तेवढे पडलेले नव्हते की जे विकत घ्यायला लागतील, विकत घ्यायला आपल्याला संधी मिळेल. पण ही संधी IT मध्ये होती. आजही सकाळी होती. आज सकाळी तर म्हणजे असं वाटलं होतं की आजही धुव्वा उडणार आहे आणि त्याचाही फायदा घेतला. किरकोळीमध्ये मी काहीतरी किती 1-1.5% शेअर आज विकत घेतले.
एखादा टक्का झाला असेल आज. इतकं टेम्पटेड झालं की नाही, आज आता ह्या भावाला काही परत आपल्याला शेअर मिळणार नाही. आणि ते खरं झालं, कारण विकत घेतलेले दोन्ही शेअर पटापटा वर गेले. अर्थात क्वांटिटी काही फार मोठी घेतली नाही मी, कारण 1% काही फार मोठी क्वांटिटी येणार नव्हती. आपण काही मोठे कॉर्पोरेट्स वगैरे किंवा बिग शॉट नाही आहोत की ज्यांचा 1% 1 कोटीचा आहे वगैरे वगैरे. तर आपलं किडूक मिडूकच शेअर्स आले, पण त्या किडूक मिडूकमुळे सुद्धा सरासरी जी पूर्वी घेतलेले शेअर्स आहेत त्याचे बऱ्यापैकी डाऊन होत आहे. तर अशी मजा आहे मित्रांनो. मी कालच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की घाबरू नका, शेअर्स विकत घ्या. इवन कालच्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी शेअर मार्केट संपल्यानंतर एक नोट टाकलेली आहे, ही शेअर मार्केट संपल्यानंतरची होती. तर त्याच्यातही मी दिलं होतं काल 2.5% शेअर्स घेतले. बरं वाटलं आज सगळं त्याच्यानंतर चढलेलं आहे मार्केट. म्हणजे रफली त्याच्यानंतर 2-2.5% माझे सगळे शेअर्स चढलेले आहेत. तर हे चढलेले असल्या कारणाने इतकं छान वाटतं. पडलेल्या मार्केटमध्ये सुद्धा छान वाटतं आपल्याला. आणि आपल्याला माहिती आहे की बाजार आता पडला तर 21,000 आणि त्यावेळेस आपल्याला 10% घ्यायचे, आणि त्याहून जर का जोरात पडला तर तो 19,000, 19,000च्या खाली जाण्याची सुतराम शक्यता नाही. बरं, हे पडण्याकरता कारण काय आहेत याचा आपण विचार केलाय का? की मार्केट पडण्याकरता काहीतरी कारणपत्र पाहिजे ना. ठीक आहे, आपलं कारण मार्केट चढलेलं होतं म्हणून पडतंय, हे एक कारण नाही म्हणता येणार मार्केट क्रॅश व्हायला. चढलं होतं तर चढलेले भाव कमी होतील. कालांतरामध्ये त्याचा जो पीई आहे हा पीई हळूहळू हळूहळू टप्प्याटप्प्यामध्ये कमी होईल. असा धप दिशेने पडणार तर नाहीये, आणि त्याला क्रॅश म्हणतात. आपलं मार्केट क्रॅश व्हायचं कारण आपल्या देशात तर नाहीये, बाहेरच्या देशात नाही, फारसं दिसत नाहीये. ठीक आहे, कंपन्यांचे रिझल्ट एवढे काही खास आलेले नाहीये, पण येतीलच ना. आता कन्झम्पशन आहे म्हटल्यानंतर ते कन्झम्पशन होतच राहणार. प्रत्येकाला घर म्हणा, अन्न वस्त्र निवारा आपण ज्याला म्हणतो ते लागतच असतं. मग ते तो घेतच राहणार. भले पैसे कमी असतील तर कमी घेईल, म्हणजे खाण्याच्या बाबतीमध्ये कमी घेणारच नाही, खाण्याच्या बाबतीमध्ये तेवढंच घेणार. फक्त बाहेरचं जे हॉटेलमधलं वगैरे खाणं आहे, ते थोडंसं कमी होईल. त्यांनी काय शेअर्सवरती तर फार मोठा परिणाम होणार आहे अशातला भाग नाहीये. जे पाहिजे ते पाहिजेच. फार तर चायनीच्या वस्तू थोड्या कमी होतील. चायनीच्या वस्तूच्या तसंही शेअर्स आपण फारसे विकत घेत नसतोच, बरोबर आहे की नाही? आपण जे विकत घेतो हे साधारणतः आपण ज्या वस्तू बघतो, ज्या कंपन्या आपल्याला माहिती आहेत, ज्यांच्याबद्दल आपल्याला खात्री आहे आणि शिवाय आपण बाकीचे सगळे फंडामेंटल्स बघूनच आपण शेअर्स विकत घेत असतो. तर ह्या दृष्टिकोनातनं आपण विकत घेतलेले शेअर्स हे बऱ्यापैकी चांगलेच असतात. चायनीजचे शेअर्स आपण फारसे विकतही घ्यायला जात नाही आणि घ्यायचेही नसतात, कारण त्यांचा सेल हा लिमिटेड असतो. म्हणजे आता तुम्ही विचार करा, जॉकीचे प्रॉडक्ट्स किती जण वापरत असतील, किती जण वापरणार आहेत? मला नाही वाटत भारतामध्ये 1% लोक सुद्धा जॉकीचे प्रॉडक्ट्स वापरतात. कारण जी गोष्ट तुम्हाला 60, 70, 80 रुपयामध्ये मिळते ती 500 रुपयाला विकत घेणारी लोक आपल्याकडे नाहीच आहेत. अगदी लोअर क्लास तर सोडा, लोअर मिडल क्लास सोडा, मिडल क्लास सुद्धा असले प्रॉडक्ट विकत घ्यायला जाणार नाही. आणि रिच क्लासला फरक पडत नाही. त्यांनी फाटकं जरी काही घातलं तरी त्याला ते चालतं आणि त्याला ते शोभून दिसतं. <laughs> त्याच्यामुळे असले शेअर आपण विकत घ्यायलाही जात नाही आणि घेऊही नाही, कारण त्याला खप खूप कमी आहे. त्याच्यामुळे त्यांना जे वाढण्याची जी प्रॉबेबिलिटी येते कंपनी खूप वाढण्याची, जी आपल्याला मल्टीफोल्ड्स पाहिजेल आहे आपली गुंतवणूक, तर ती खूप कमी येते. तर त्या दृष्टिकोनातनं असल्या कंपन्यांना आपल्याला जायचंही नाही. तर लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्याला डेअरिंग करायचं आहे, अजिबात वाईट वाटून घ्यायचं नाही. मार्केट पडला तर आपल्याला आनंद व्हायला पाहिजे, खूप आनंद व्हायला पाहिजे की चला आपल्याला शेअर विकत घ्यायला चान्स मिळाला. कारण खालच्या किमतीत जर आपण शेअर विकत घेतले तर ते मल्टीफोल्ड्स खूप जास्ती पद्धतीत होतात. एखादा शेअर 10 पट वाढला आता खालच्या भावात विकत घेतलेला, लाखाचे 10 लाख होतील. पण तेच आता सेफ्टी म्हणून आपण तो शेअर 250ला